कचेऱ्या आणि मेना दरवाजा आपण पलीकडचा पाहिला आणि मग पुन्हा तिकडून रिटर्न यायचं, पालखी दरवाजातून बाहेर पडायचं. आता हा जो मार्ग आहे हा इथे तुम्हाला गंगासागर तलाव दिसतोय. इथून खाली उतरलात तुम्ही की तुम्ही डाव्या बाजूकडे वळलात की तुम्हाला हिरकणी बुरुजाकडे जाता येतं. त्याच्यामुळे आता आपण हिरकणी बुरुजाकडे जाण्याचा प्रवास सुरू करू. वाटेमध्ये काय दिसतंय ते पाहूया. असं म्हटलं जातं की महाराजांचे जे लेखनिक होते म्हणजे आपले बाळाजी आवजी चिटणीस चित्रे, तर त्यांचा जो वाडा होता तो साधारण या मागच्या बाजूला असल्याचा दावा केला जातो. तर तिथे आपल्याला काही जर अवशेष दिसले तर आपण नक्की पाहूया आणि मग तशीच वाट आपण पुढे पकडत आपल्याला हिरकणी बुरुज आणि तिकडे त्या हिरकणीची जी कथा सांगितली जाते ती ऐकायची. वाटेत काही इतर गोष्टी पाहायला मिळाल्या तर त्याही पाहायच्यात आणि मग तिकडून पुन्हा गंगासागरकडे नाही यायचं. तिकडून एक रूट ना म्हणजे आता साधारण दोन एक टेकडे आपल्याला चढून उतरून खाली उतरायचं आहे. तिथून एक टेकडी सरळ डाव्या उजव्या बाजूला तिकडे रोपवेच्या बाजूला जाते, राजबागेकडे किंवा खास बागेकडे. मग तिकडून आपण थेट पुन्हा एकदा मेना दरवाजाकडे पोहोचणार. आपण मागच्या ह्याच्यामध्ये बघितलं की आपण मेना दरवाजाच्या इथे पोहोचलो आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की तो सर्कल आपल्याला पूर्ण करायचा आहे, तर तो आता इथून पूर्ण होईल. चला, उजवीकडची वाट जर तुम्ही पाहाल तर पुन्हा एकदा गंगासागर मार्गे तुम्ही खाली उतरून पायरी मार्गाने गड खाली उतरायला सुरुवात करू शकता. आपल्याला ही जी वाट आहे म्हणजे डावीकडची वाट ती पकडून हिरकणी बुरुजाकडे जायचं आहे. चला,
किती घेणार आहे आता जाऊन शंभर रुपये तरी निघत.
आता आपण चालत असताना इथे थोडं संवर्धनाचं काम चालू आहे असं दिसतंय. आता हे तेव्हाचे जे दगड आहेत, तेव्हाचा जो पायरी मार्ग आहे तो आता इथे ओपन कसा होतोय तो बघा. आता ह्या एक दोन तीन चार पाच पायऱ्या ओपन झाल्यात. ही सहावी पायरी आता सावकाशपणे ओपन केलेली जाते. आता ही माती अशाच पद्धतीनं साईडला केली जाईल. हा पूर्ण मार्ग आणि पुन्हा एकदा बघा पुढे काही ठिकाणी या पायऱ्या ओपन केल्या जातात. सो सावकाश हे काम, ही माती साईडला काढली जाते आणि ढिगाऱ्याखाली जे मार्ग लपलेले आहेत, दडलेले आहेत ते पुन्हा उजागर केले जातात. चला, उजव्या बाजूला तुम्हाला बांधीव टाकं तर दिसतंय, पण एक उत्तम स्थितीत असलेला हा तलाव सुद्धा तुम्हाला दिसतोय. त्याचं संवर्धनाचं काम चालू आहे. हिरकणी बुरुजाच्या साईडला हा तलाव आहे हे फार कमी लोकांना माहिती आहे, कारण फार कमी लोकांचं या वाटेनं येणं कमी होतं. आता ही वाट खऱ्या अर्थानं बंद केली आहे, पण तुम्हाला जर यायचंच असेल तर तुम्ही मेना दरवाजाच्या वाटेने येऊ शकता. ठीक आहे, आता आपण आपलं चालणं पुढे सुरूच ठेवूया, पण हा तलाव येत्या काळात पुनर्जीवित होईल आणि असाच काठोकाठ भरेल अशी आशा व्यक्त करूया. चल, हिरकणी कड्याच्या अगदी जवळपास आपण पोचलेलो आहोत. आता हा डोंगर खाली उतरून आपल्याला पुन्हा एकदा तो डोंगर तिथे पुढे सरळ चालायचा आणि मग मला वाटतं इथे कुठेतरी ना शिवकालीन पायरी मार्ग आजही अस्तित्वात आहेत, त्याचे काही अवशेष आजही तिकडे आहेत. पण इथे थांबण्याचं कारण एवढंच होतं की आता आपल्याला पुढे जायचंच आहे. मात्र जेव्हा तुम्ही आपण जेव्हा परतीचा प्रवास सुरू करणार आहोत तेव्हा हा प्रवास सगळा जाऊन इथून, म्हणजे आता येताना आपण असे आलो या बाजूने, ते बघा ते तिथे एक माणूस दिसतोय तो, तिकडून आलो आपण. पण जाताना आपल्याला इथून हा डोंगर चढून सरळ जायचंय, तिथे जाऊन आपण कुठे तर मेना दरवाजाला आपण जाऊन तिथे भेटणार. ठीक आहे, तर आता आपण खाली उतरायला सुरुवात करूया. चला कट. आत्ता आपण ज्यावरून उतरतोय ना, ह्या शिवकालीन दगडात कातळात कोरलेल्या पायऱ्या, ठीक आहे, थोडं जवळ आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर आपण हे बघा उलटं बघावं तर इथे, ठीक आहे, या दिसल्या इथे बघा. हम्म. आता अर्थात ह्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, पण पाहण्यासारख्या आहेत. ठीक आहे, आता इथून आपण उतरलं की हा ही टेकडी संपते, त्याच्यानंतर ही पलीकडची टेकडी, पलीकडची टेकडी म्हणजे हा उंचाळ भाग आहे, त्याच्या पलीकडे तुम्ही खाली पाहिलात तर हिरकणीचं टोक आहे. हे बघा हिरकणी बुरुज फलक तिकडे तुम्हाला समोर दिसत असेल. तर तिथून आता पुढे जाऊया आणि मग त्या कड्याला बुरुज घातलेला आहे म्हणून तो हिरकणी बुरुज. ठीक आहे, या ही बाजू म्हणजे गडाचा पश्चिमेकडचा कडा. ठीक आहे, या बघा पायऱ्यांवरूनच उतरतोय मस्त. इकडे फक्त थोडं शेवटच्या पायरीवर सावध, एकदम हलक्याने उतरा. या हिरकणी बुरुजाकडे येताना एक नियम मात्र लक्षात ठेवायचा की पावसात हिरकणी बुरुजाकडे ढुंकूनही पाहायचं नाही आहे, चुकूनही इथे यायचं नाही आहे. आत्ताही आपण का आलो आहोत, उन्हाळा म्हणजे हिवाळा आहे बऱ्यापैकी, माती सुकलेली आहे, पण अनेकदा माती सुकण्याचे सुद्धा दुष्परिणाम असतात. अनेकदा निसरडं जर हे झालं असेल म्हणजे पावसात पाण्यामुळे निसरडी होते आणि उन्हाळ्यामध्ये माती तापल्यामुळे त्याचा स्क्री होतं, भुसभुशीत होते माती आणि मग पाय घसरण्याची शक्यता जास्त असते. दोन गोष्टी आहेत, एक तर तुम्ही एकदम हाडाचे ट्रेकर आहात तर तुम्ही या हिरकणी बुरुज पाहायला, नाहीतर व्हिडिओमध्ये मी तो दाखवतोच आहे. इथे दिलेला आहे बघा हिरकणी बुरुज, पुढे जाणे धोक्याचे, आगे जाना जानलेवा हो सकता है, don't go beyond this point. So अर्थात हे तितकं रिस्की नाही आहे, पण ही जनरलाइज सूचना दिलेली आहे. पण मी शक्यतो तुम्हाला सांगेन की जर तुम्ही अगदी तुम्ही कधी ट्रेक फारशी केली नसाल तर या ठिकाणी जाणं टाळा. ठीक आहे, चला सरळ चला. आता मी म्हटलं तसं की हा टेकाडाचा भाग आहे, हा वरती तुम्ही वर बसून खालचं विहंगम नजारा तुम्ही पाहू शकता. आपण खाली जायचं या. हे थोडंसं वेगळं आहे बघा, या बाजूला बहुतेक ऊन कमी पडतंय, त्याच्यामुळे हा अजून भाग कसा थोडासा असा हिरवळीचा राहिलेला आहे, म्हणजे ते जे गवत आहे त्याला अजून उन्हाळ्याच्या झळा पोचल्या नाहीत वाटतं. हा एकटा भाग थोडासा वेगळा वाटतोय. या इथे आता टाक्याच्या संवर्धनाचं काम चालू आहे. ठीक आहे, कदाचित हिरकणी बुरुजाकडे जी मंडळी गस्तीसाठी पहाऱ्यासाठी असतील कदाचित त्यांच्यासाठीचा हा पाण्याचा स्रोत असू शकतो. मागच्या वेळी आम्ही काही काळ इथे विश्रांती घेतली होती आणि मग खाली उतरलो होतो, तर म्हटलं काही चान्स आहे का बघूया, पण आता तिकडे काम चालू आहे त्याच्यामुळे सगळी खडी पडली आहेत. या वाट तशी फार काही निसरडी वगैरे नाही आहे, त्यामुळे पावसाळ्यात मात्र गडबड झाली असती ते. तर या दौऱ्यातला आणखीन एक महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे हिरकणी बुरुजाचा, तोही पार झालेला आहे. हिरकणी बुरुज कसं ओळखावं तर श्री मारुतींचं शिल्प या ठिकाणी आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याच्या बाजूला मला वाटतं या गंज्या आहेत. ठीक आहे, काही तोफा या ठिकाणी पडलेल्या आहेत, ह्या बघा या तोफा, आणि हा भाग का खणलाय, कदाचित कामा कामाच्या निमित्ताने काहीतरी खोदलेलं आहे. ठीक आहे, या या तोफा पाहिल्या, तोफेचं तोंड आहे अजून ओपन, पत्ती देता येईल. हा तर या इथे असे तुम्हाला छान छान माहिती सांगतो. या आता तुम्हाला कितपत खाली दिसते मला माहीत नाही, पण तिथे जर तुम्हाला दिसत असेल तर तो चित दरवाजा आणि खूप लढा बुरुज. ठीक आहे, आणि ही खालून येते ही नाणे दरवाजाची वाट. ठीक आहे, ही वाट अशी सरळ गेली आली की तिकडे तो एक सेपरेट झालेला डोंगर दिसतोय. या दोन डोंगरांमुळे ही खाली खिंड तयार झाली आहे, जी आहे वाळसुरे खिंड. म्हणजे हिरकणी बुरुज तो बुरुज आहे ज्या ठिकाणाहून ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमचं हिरकणीवाडी असेल, पाचाड असेल, ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. म्हणजे आपल्याला ते फार नाही का, अरे एक कडा या बाजूला आहे, एक कडा या बाजूला आहे, तर तसं काही नाही, हे सगळं जवळ आहे. पण ना ते वरून पाहू तेव्हा आपल्याला ते क्लिअरली कळेल की गड कशा पद्धतीनं म्हणजे अर्थात विस्तारलेला आहे, पण तो कॉम्पॅक्ट कसा आहे, प्रत्येक गोष्ट एकमेकांसोबत कशी जोडलेली आहे. ठीक आहे, आता इथे एक कथा सांगितली जाते की हिरकणी नावाची जी गवळण होती कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने दूध देण्यासाठी म्हणून गडावर आली होती. ठीक आहे. आता नियमाप्रमाणे गडाचे दरवाजे सहा वाजता बंद होणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीने ते झाले आणि काही कारणांमुळे तिला त्या वेळेत महादरवाजापर्यंत पोहोचता आलं नाही. मग आता काय करायचं? हिरकणीवाडी, आता तिचं नेमकं लोकेशन आपल्याला माहीत नाही, पण कुठेतरी वाडीमध्ये खाली तिचं वास्तव्य होतं आणि तिचं लहान लेकरू घरामध्ये होतं. मग अशा वेळी आता त्या बाळाला तर दूध पाजायला पाहिजे आणि मग इथे आईला पान्हा फुटला, तिला कळना आता की आता काय करायचं. मग अशा वेळी ती वाट शोधत होती की कुठे जवळपास आपण होऊ शकतं. आता जर तुम्ही पाहाल तर बरोबर याच्या खालच्या बाजूला महादरवाजा आहे, थोडा जर तिथे क्रॉस पाहाल तर. मग कदाचित तिने विचारलं असेल कोणातरी की बाबा कुठे आहे इथे जवळपास, म्हणजे आता तिला ती अर्थात नेहमी पाहत असेल. हे बघा, ही रायगडवाडी आहे, सॉरी हिरकणीवाडी आहे, बरोबर. रायगडवाडी ह्या बाजूला, इकडे उजव्या बाजूला ही हिरकणीवाडी आहे. ही वाळसुरे खिंड इथे मध्ये दिसते. तर हा वाला जो कडा आहे ना, हा कडा उतरून ती इथे खाली उतरली आणि मग जर तुम्ही खाली पाहाल ना तर खाली बऱ्यापैकी सगळं असं पठार वगैरे आहे. म्हणजे तिला तिचा जो काही टास्क होता तो ह्या भागामध्ये होता. आता ती उतरून गेल्यामुळे महाराजांनी हा कडा तासून इथे बुरुज बांधायला सांगितला. म्हणजे त्याच्या आधी हा बुरुजासारखा भाग नव्हता, मग त्याच्या आधी हा कसा असा थोडा स्टीप असलेला डोंगर असेल, मग ती थोडंसं नाही का. आणि हा अर्थात चढताना जितकी वाट लागत नाही तितकी जास्त उतरताना लागते, कारण चढताना आपल्याला अंदाज असतो आपल्याला कुठल्या कपारीत हात घालायचा आहे, मात्र उतरताना आपल्याला आपला अंदाज नसतो. त्यामुळे तिचं तिने जर ते शौर्य खऱ्या अर्थाने जर घडलं असेल, ती दंतकथा नसेल आणि ती सत्यकथा असेल तर त्या बाबतीत तिचं कौतुक आहे. आणि मग राजधानीसारखा किल्ला जिथे एक बाई आपल्या मुलासाठी म्हणून का होईना जी गड उतार होते, याचा अर्थ एखादा शत्रूसुद्धा या मार्गाने गडावर येऊ शकतो, ही शक्यता महाराजांनी लक्षात घेत या ठिकाणी प्राधान्याने बुरुज बांधून घ्यायला सांगितला. ठीक आहे, त्यामुळे हिरकणी बुरुजसुद्धा पाहून झालेला आहे. हे सगळं जवळ पाहून छान वाटतंय. म्हणजे आता आम्ही तिकडे खाली आहोत वास्तव्याला हिरकणी अंगणमध्ये, तर आता तिथून पण म्हणजे आम्हाला हिरकणी अंगण इथून स्पष्ट दिसतंय. हा मागचा सगळा परिसर दिसतोय, तिकडे पाचाड दिसतंय, पाचाडचा कोट सुद्धा दिसतोय आऊसाहेबांचा. ही नवीन वाटले नवीन बांधलेली जी वाट आहे, जवळपास मला वाटतं आता चार लेनचा मार्ग झालेला आहे. समोर जो दिसतोय तो डोंगर, तिकडे वाघबीळ आहे, तुम्हाला कल्पना असेल तर. खूप छान वाटतंय इथे आल्यानंतर, खूप छान वाटतंय. इथे बघा ही रायगडवाडी, ज्याला आधी फक्त वाडी म्हणायचे, नंतर रायगडवाडी म्हणून प्रचलित झालं हे नाव. सो हिरकणी बुरुजावर आलेलो आहोत. हां, निघूया आता परतीच्या मार्गाला लागूया. चला आत्ता आपण कुठे मेना दरवाजाच्या इथे जाऊन भेटणार आहोत. चला.
मगाशी सांगितल्याप्रमाणे हिरकणी बुरुजावरून आपण परतीचा मार्ग पकडला, त्यावेळी आपण डावीकडे न जाता उजवीकडचा डोंगर वर चढलो, जिथे मी तुम्हाला ते तलाव दाखवला होता बघा, त्याच्या अगदी समोरच तो डोंगर आहे. त्या डोंगरावरून वर चढत हे बघा ही शासकीय विश्रामगृह दिसत आहेत, त्या वाटेनं आपण पुन्हा एकदा मेना दरवाजाकडे आलेलो आहोत. आणि फायनली रायगडची ही सिरीज बहुप्रतीक्षित जी होती ती पूर्णत्वास गेलेली आहे. याच्यानंतर आता आपण इतर किल्ल्यांवर आपली दुर्गभ्रमंती सुरू करणार आहोत. ही संपूर्ण सिरीज तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून कळवा. माझा मेल I D आहे rodwhil rane at the rate Gmail dot com. मला वाटतं की इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि यूट्यूबला तुम्ही कमेंट करूनसुद्धा मला या सगळ्या गोष्टी कळवू शकता. काही सूचना असतील, काही कौतुक असेल, काही टीका असेल तर अगदी खुल्या मनाने अगदी डिसेंट भाषेमध्ये तुम्ही कमेंटमध्ये सगळ्या टाकू शकता, पोस्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ लाईक करा, आवडला असेल तर इतरांसोबत शेअर करा, कारण दुर्गदुर्गेश्वर रायगड म्हटल्यावर ही अनुभवायची गोष्ट आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.